नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. सविस्तर बातमी या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, शिवसेना शिंदे गटाचे 12 आमदार उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत पुन्हा परतणार असल्याचा मोठा दावा प्रसिद्ध वकील असीम सरोदे यांनी केला होता. चंद्रपूर येथील निर्भय बनो सभेत बोलताना त्यांनी याबाबतचे विधान केले होते. तसेच आमदारांची यादीही असीम सरोदे यांनी वाचून दाखवली होती. या प्रकरणी आता शिवसेना शिंदे गटाने आक्रमक भूमिका घेतली असून असीम सरोदे यांना नोटीस पाठवण्यात आली आहे. 2 दिवसात माफी मागा, नाहीतर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार, असे या नोटीसमध्ये म्हटले असून आमदार बालाजी कल्याणकर यांनी हा दावा दाखल केला आहे. त्यानंतर बघा, खासदार संजय राऊत म्हणाले की काँग्रेस नसती तर देशाला आधुनिक नेतृत्व मिळाले नसते. हा देश बुवा महाराज जादूटोणा तंत्रमंत्राच्या हातात गेला असता, जो आज गेलेला आहे. लाल बहादूर शास्त्री मिळाले, राजीव गांधी, इंदिरा गांधी मिळाल्या. काँग्रेस नसती तर पाकिस्तानचे 2 तुकडे झाले नसते, जे मोदी शाह यांना बाप जन्मात कधी जमणार नाही. इंदिरा गांधींनी पाकिस्तानचे तुकडे करून देशाच्या फाळणीचा बदला घेतला. काँग्रेस नसती तर ते झाले नसते. त्यामुळे भाजपने काँग्रेसचे ऋण व्यक्त केले पाहिजे. काँग्रेसमुळे आज तुम्ही स्वातंत्र्याची सूर्यकिरण पाहत आहात, असे संजय राऊत म्हणाले. त्यानंतर बघा, विधान परिषदेतील ठाकरे गटाचे संख्याबळ कमी होत आहे. सध्या ठाकरे गटाकडे 7 आमदार आहेत. तसेच त्यामधील 3 आमदारांचा कार्यकाळ जून आणि जुलैमध्ये पूर्ण होत आहे. त्यामुळे अंबादास दानवे यांचे विरोधी पक्षनेतेपद धोक्यात आले आहे. सध्या काँग्रेसचे 8 आमदार आहेत. त्यापैकी 2 आमदारांचा कार्यकाळ येत्या जुलै महिन्यात संपत आहे.